बघा, पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, फक्त ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे किंवा ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या कायम सोबत ठेवायची आहे. ही एक वस्तू तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करेल. बघा, 3 दिवसांमध्ये अनुभव घ्या. लोक बोलण्यासाठी तळमळतील, लोक भेटण्यासाठी तडफडतील, न बोलणारी लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमडीज सांगणार आहे. ही रेमडीज तुमच्यामध्ये असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी किंवा समाजात फिरत असताना चार लोकांच्यात आपलं नाव जे आहे ते नाव मोठं करण्यासाठी, समाजात नाव लौकिक मिळवण्यासाठी तुम्हाला ही रेमडीज करायची आहे. फक्त ही वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे, कारण या वस्तूने तुमच्या आयुष्यातून तुमच्यापासून दुरावलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ यायला लागेल. <coughs> या उपायाने समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावर नाचायला लागेल. बऱ्याच वेळा असं होतं की पती आणि पत्नीचं पटत नाही. माझ्या बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आहेत की ताई, आमचे पती आम्हाला किंमत देत नाहीत, सासरची मंडळी आम्हाला त्रास देतात, सासू काहीच ऐकत नाही, घरात सतत अपमान होतो. तर बऱ्याच वेळा बऱ्याच दादांच्या कमेंट्स आहेत की ताई, आम्ही ऑफिसच्या ठिकाणी जातो तिथे खूप मनस्ताप सहन करावा लागतो, बॉस सतत अपमान करतो, आम्हाला गलिच्छ वागणूक भेटते, कामाच्या ठिकाणी खूप त्रास होतो, डिप्रेशन येतं, बऱ्याचशा गोष्टी. बऱ्याच वेळा अशा ज्या गोष्टी आहेत त्या टोकापर्यंत पोहोचतात आणि मनामध्ये असंख्य गोष्टी सुरू होतात. अगदी शेवटच्या टोकापर्यंत मनामध्ये विचार येतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मात्र मी तुमच्या सगळ्यांसाठी जो उपाय घेऊन आलेली आहे, हा उपाय किंवा ही एक रेमडीज तुम्ही केली, ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर जी जी लोकं तुमचा अपमान करत होती ती लोकं तुमचा मान सन्मान करतील. घरामध्ये जिथे तुम्हाला किंमत मिळत नव्हती त्याच घरात तुमचा मान वाढेल. जी लोकं सतत तुम्हाला त्रास देत होती ती लोकं तुमच्या मागे मागे फिरतील. न बोलणारी लोकं तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळतील.
बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांच्याही आयुष्यात अशा अडचणी असतील की मित्र मैत्रीण कुणी बोलत नाही आहे, बहीण भाऊ काही गोष्टींमुळे लांब गेलेला आहे, सासू नीट बघत नाही आहे, सासरा त्रास देत आहे, तर कुणाला कुणाची सून त्रास देत असेल, पती नीट बघत नाही आहे, पत्नी सतत चिडचिड करत आहे, असं काहीही जर तुमच्या आयुष्यात घडत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला ही रेमडीज करायची आहे. हा उपाय किंवा ही जी टेक्निक आहे ही कुठल्याही आठवड्यातील कुठल्याही वारापासून तुम्ही सुरू केली तरीही चालेल. कुठल्याही वाराचं कुठल्याही प्रकारचं काहीही नियम नाही आहे. याच्यासाठी सगळ्यात पहिली जी गोष्ट लागणार आहे ती गोष्ट म्हणजे धागा. एक लाल रंगाचा धागा, नुसता असा लाल रंगाचा धागा तुम्हाला बाजारामध्ये कुठेही मिळेल. खरं तर हा थोडासा गुंफलेला आहे म्हणून मोठा वाटतोय, यापेक्षा छोटासा तुम्हाला मार्केटमधून एक लाल रंगाचा धागा आणायचा आहे आणि चांदीची तार आणायची आहे. चांदीची थोडीशी लांब असणारी तार, तीही तुम्हाला सोनाराच्या दुकानात किंवा जिथे पूजेचं साहित्य, पूजेचं भांडार असतं तर त्या दुकानातही तुम्हाला ती सहज मिळेल. सगळ्यात पहिले हा उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळी प्रदोष समयी करायचा आहे. म्हणजे 5:30च्या पुढे ते रात्री 8च्या आतमध्ये ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एका चांगल्या स्वच्छ जागी बसायचं आहे. देवघराच्या समोरही बसू शकतात किंवा घरातील ईशान्य पूर्व कोपऱ्याला एक आसन टाकून बसलात तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं, हा जो धागा घेतलेला आहे तो एका प्लेटमध्ये ठेवायचा. हा धागा तुम्हाला पवित्र करून घ्यायचा आहे म्हणून तो प्लेटमध्ये ठेवायचा. दोन उदबत्त्या पेटवायच्या आणि या धाग्याला अशा ओवाळायच्या. ठीक आहे, धाग्याला ओवाळायच्या जेणेकरून त्यामध्ये काही निगेटिव्ह काय असेल, कारण बऱ्याच वेळा दुकानातून जरी आपण हा धागा आणला तरी दुकानदाराचे हात लागतात, कुणी घेऊन बघून ठेवलेला असतो, त्यामुळे असं काहीतरी त्याला असेल किंवा काहीतरी दुसरा एखादा ज्याला म्हणतो की वाईट ओरा त्याच्या अवतीभोवती असेल, तर जेव्हा तुम्ही उदबत्ती प्रज्वलित करून या धागाला ओवाळाल तेव्हा त्याचा निगेटिव्ह ओरा जो आहे तो पूर्ण संपून जाईल आणि हा धागा उपाय करण्यासाठी पवित्र होऊन जाईल. ठीक आहे, आता त्याच्यानंतर काय करायचं, या धाग्याला एक गाठ मारायची, एक छोटीशी गाठ मारायची. ही गाठ मारल्यानंतर हा धागा असा आपल्या उजव्या हातात घ्यायचा, हाताची मूठ बंद करायची. ज्या व्यक्तीसाठी किंवा ज्या गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय ही सेवा करत आहात त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा हा उपाय मी माझ्या पतींसाठी, माझ्या पतीने मला किंमत द्यावी, पतीने प्रेम करावं, पतीने माझ्याशी चांगलं वागावं, याच्यासाठी मी हा उपाय करते. तर माझ्या पतीचं नाव आहे सागर. मी सगळ्यात अगोदर म्हणणार सागर आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. बघा, मंत्र आहे ओम भट बघा, ओम भट वशम वशम स्वाहा, सागर ओम भट वशम वशम स्वाहा, सागर ओम भट वशम वशम स्वाहा, सागर ओम भट वशम वशम स्वाहा. हा मंत्र म्हणून झाला. हा मंत्र मोजून 21 वेळा म्हणायचा आहे. किती? 21 वेळा. त्याच्यानंतर पुन्हा दुसरी गाठ मारायची, पुन्हा हात बंद करायचा, पतीचं नाव घ्यायचं, सागर ओम भट वशम वशम स्वाहा, सागर ओम भट वशम वशम स्वाहा. पुन्हा 21 वेळा हा मंत्र म्हणायचा. पुन्हा तिसरी गाठ मारायची, पुन्हा तोच मंत्र, चौथी गाठ पुन्हा 21 वेळा मंत्र, पाचवी गाठ पुन्हा 21 वेळा मंत्र. इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं बघा, एका धाग्याला 5 गाठी मारायच्या, 5 वेळा तो मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर जी चांदीची तार घेतलेली आहे ती तार याच्यात टाकायची आणि थोडीशी अशी पिळून यामध्ये ती ॲडजस्ट करायची. एकदम नाजूक आणि बारीक तार भेटते तीच घ्या, इझी पडेल. ती तुम्हाला याच्यामध्ये थोडी थोडी टाकून थोडी अशी तुम्हाला याला गोलाकार करून ती गुंफायची आहे. चांदीची तार तुमच्याकडे नसेल, चांदीची अंगठी असेल, चांदीचा फेडवा असेल, आता समजा मी अंगठी दाखवते तर ती अंगठी तुम्ही या धाग्यात घातली तरीही चालेल. ती अंगठी या धाग्यामध्ये घालायची आणि त्या अंगठीला एक गाठ मारायची, जेणेकरून ती अंगठी चांदीची जी आहे ती याच्यामध्येच राहील. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हा धागा 5 गाठी मारून आणि चांदीची तार किंवा चांदीची वस्तू घेऊन हा धागा उजव्या हातात पुन्हा एकदा घ्यायचा आणि त्याच्यानंतर तो जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे, तुमच्यापासून दूर गेलेला आहे, तुम्हाला पूर्ण मनात ते चित्र उभं करायचं आहे की ती व्यक्ती माझ्याजवळ येत आहे, माझं काम 100% होत आहे, ती व्यक्ती माझ्या आयुष्यात पुन्हा परत आलेली आहे आणि आता सगळं काही माझ्या आयुष्यात चांगलं घडलेलं आहे. हे पूर्ण पॉझिटिव्हिटीने चित्र उभं करायचं आहे आणि त्याच्यानंतर हा जो धागा आहे तो तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घालायचा आहे. कुठल्या? उजव्या हातात. तुम्ही उजव्या हातातही घालू शकतात किंवा उजव्या हाताच्या दंडाला. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, कुणी न बघावं न बघावं, तर तुम्ही हा धागा आपल्या उजव्या हाताच्या दंडाला बांधला तरीही चालेल. आता त्यानंतर हा धागा किती दिवस ठेवायचा, तर 41 दिवस तरी हा धागा हातात ठेवायचा आहे. या 41 दिवसात समजा मी आज ही सेवा केली, 4 दिवसांनी न बोलणारा माझा पती मला आवाज द्यायला लागला. माझ्यासाठी शॉकिंग की 4 दिवसापूर्वी म्हणजे सगळं केलं काहीच नाही, पण ह्या उपाय केला आणि 4च दिवसात चौथ्याच दिवशी माझ्या पतीने मला आवाज दिला. त्यावेळेस काय करायचं, हा धागा काढायचा.
हा धागा असा हातातून काढायचा आणि त्याची एक गाठ सोडायची. आता राहतील 4 गाठी, पुन्हा तो धागा हातात घालायचा. अजून 2 दिवसात, 8 दिवसात दुसरा क्ल्यू मिळाला की पती आता माझ्याशी थोडं चांगलं वागत आहे, त्यावेळेस दुसरी गाठ सोडायची. पुन्हा अजून 4-5 दिवसात तुम्हाला असं वाटलं की आता माझे पती म्हणजे माझ्याकडे परत आलेले आहेत, आमचं रिलेशन चांगलं होत आहे, पती प्रेम करत आहे, त्यावेळेस तिसरी गाठ सोडायची. त्याच्या पुढे अजून तुम्हाला असं वाटलं की खरंच आधीपेक्षा आता सगळं चांगलं झालेलं आहे आणि आता आमचा संसार जो आहे तो सुखाचा होत आहे, त्यावेळेस चौथी गाठ सोडायची. त्याच्या पुढे जेव्हा तुम्हाला पूर्ण रिअलाईज होईल की माझं काम 100% झालेलं आहे, मी हा उपाय केला आणि माझ्या आयुष्यात माझं सुख मला परत मिळालेलं आहे, माझा पती माझा झालेला आहे, माझ्यावर खूप प्रेम करत आहे, सगळं व्यवस्थित आहे, त्यावेळेस ही पाचवी गाठ सोडायची आणि या धाग्याला बांधलेली चांदीची तार किंवा चांदीची अंगठी असेल तर ती आपल्या तिजोरीत ठेवा. पुन्हा एखाद्या उपायासाठी तुम्ही यूज करू शकता. फक्त हा जो धागा आहे तो निर्माल्यात टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्या. 41 दिवस कमीत कमी हा धागा आपल्याला आपल्या हातात ठेवायचा आहे. याने तुमच्या आयुष्यातील जे जे लोक दूर गेले होते ते जवळ येतील. तुमच्यापासनं लांब गेलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरू लागेल. बघा, लाल धागा हा नवग्रहांशी निगडीत असतो, अगदी प्रत्येकाला माहिती असेल. लाल धागा हा इच्छित मनोकामना पूर्ण करतो. कुणालाही वश करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी लाल धागा हा अत्यंत प्रभावी मानला जातो. जेव्हा या लाल धाग्यासोबत तुम्ही चांदीची तार किंवा चांदीची गोष्ट घ्याल, चांदी ज्यामध्ये माता लक्ष्मीचं स्वरूप असतं, तर चांदीची जी गोष्ट आहे किंवा चांदी हा धातू असा आहे, हा धातू देखील आपल्या आयुष्यात आपले ग्रह मजबूत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसंच चांदी ही वस्तू आपल्या आयुष्यामध्ये जे अट्रॅक्शन पॉवर लो झालेलं आहे ते अप करण्यासाठी किंवा आपलं अट्रॅक्शन पॉवर जे आहे ते इन्क्रीज करण्यासाठी चांदी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. जेव्हा तुम्ही या दोनही वस्तू तुमच्या हातात 41 दिवस परिधान कराल आणि तो मंत्र म्हणून जेव्हा ह्या वस्तू तुम्ही अभिमंत्रित कराल तेव्हा लक्षात घ्या, त्यामध्ये एक शक्ती येईल, एक पॉवर येईल. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या हातात हे परिधान कराल तेव्हा ती शक्ती तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला साथ देईल. मग त्यामुळेच तुमच्या आयुष्यातील दुरावलेल्या प्रत्येक व्यक्तीला तुमच्या जवळ आणेल, तुमच्या मनात ज्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.